विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या परिषदेच्या वतीने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस ही अनाऊन्स केलेली आहे, घोषित केलेली आहे आणि त्या संदर्भात जे प्रसिद्धी निवेदन दिलेलं आहे ते निवेदन तुमच्या समोर आहे. शासन निर्णय दिनांक दोन हजार तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा, त्यालाच आपण टी ई टी म्हणतो, महा टी ई टी असं म्हणतो, दोन हजार पंचवीसचे आयोजन दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजन केलेलं आहे. परीक्षा असणार आहे तेवीस अकरा दोन हजार पंचवीस, म्हणजेच या वर्षीची महा T E T Maha T E T ही जी परीक्षा आहे ही असणार आहे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. जे शिक्षक इयत्ता पहिली ते पाचवी इयत्तांसाठी पात्र आहेत त्यांनी पेपर एक द्यायचा आहे व जे शिक्षक सहावी ते आठवी या इयत्तांसाठी पात्र आहेत त्यांनी पेपर दोन आपल्याला द्यायचा आहे. मग त्या ठिकाणी कोणतंही व्यवस्थापन असो, त्यामध्ये कोणतंही परीक्षा मंडळ असो, कोणतंही माध्यम असो, त्यानंतर अनुदानित असो, विना अनुदानित, कायम विना अनुदानित, या सर्व शाळांमध्ये जर तुम्हाला शिक्षण सेवक म्हणून नियुक्त व्हायचं असेल तर त्या प्रत्येक उमेदवाराला ही परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित जे काही शासन निर्णय असतील, जी काही माहिती असतील, ज्या काही सूचना असतील त्या सर्व महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या H T T P S Maha T E T dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या संकेतस्थळावर कोणकोणती माहिती असणार आहे तर ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ कधी असणार आहे, हॉल तिकीट कधी मिळणार आहे, या संबंधित सर्व सविस्तर माहिती या संकेतस्थळावर उपलब्ध असणार. तर या संबंधित सर्व जी काही माहिती आहे संकेतस्थळावर भेट देऊन मिळणार आहे. तर सदर परीक्षेची जी ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची प्रक्रिया आहे, म्हणजे फॉर्म कधी भरणार आहे, या परीक्षेसाठी फॉर्म कधी भरायला सुरुवात होणार आहे, तर पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून फॉर्म भरायला म्हणजेच आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने भरायला सुरुवात होत आहे. तर ती कधीपर्यंत असणार आहे, तर तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, तीन दहा दोन हजार पंचवीस, पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने या परीक्षेचं आवेदनपत्र भरता येणार आहे.
तर या ठिकाणी कार्यवाही, त्याचा टप्पा आणि त्याचा कालावधी काय असणार आहे ते आपण पाहूया. तर या ठिकाणी ऑनलाईन आवेदनपत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी, आपण ऑनलाईन फॉर्म आणि त्याचं जी फी आहे, परीक्षा शुल्क म्हणजे फी, ही आपण कधीपर्यंत भरू शकतो. तर यासाठी ह्या दोन्ही कामांसाठी ऑनलाईन फॉर्म भरणं आणि त्याचं शुल्क म्हणजे फी भरणं या दोन्हीसाठी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत कालावधी असणार आहे. पंधरा सप्टेंबर पंचवीस ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही आवेदन करू शकता आणि तुमची फी सुद्धा भरू शकता. त्यानंतर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे. प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट तुम्ही कधी काढू शकता, त्याची प्रिंट तुम्हाला कधी मिळणार, तर त्यासाठी दहा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजेच दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे अगदी परीक्षेच्या दिवसापर्यंत तुम्हाला हॉल तिकीटची प्रिंट मिळणार आहे. आता पाहूया शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच MAHA TETचा दिनांक आणि वेळ काय असणार आहे. तर पेपर एक साठी पेपर एक साठी दिनांक वेळ असणार आहे रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस आणि वेळ असणार आहे सकाळी साडेदहा ते दुपारी एक पर्यंत. हा पेपर एक ची तारीख आणि वेळ आहे. त्यानंतर आहे शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन. पेपर दोन साठी दिनांक वेळ काय असणार आहे, तर त्याच दिवशी रविवार दिनांक तेवीस अकरा पंचवीस ते याची वेळ असणार आहे तेवीस अकरा पंचवीस या दिवशी दुपारी दोन वाजून तीस मिनिटं म्हणजे अडीच वाजल्यापासून सतरा पी एम म्हणजेच पाच वाजेपर्यंत या पेपरची वेळ असणार आहे. पहिला पेपर एक वाजता सुटणार, तर पेपर दुसरा म्हणजेच पेपर दोन अडीच वाजता सुरू होऊन पाच वाजेपर्यंत चालणार आहे. ठीक आहे, तर यानंतर अजून काय माहिती या पत्रकामध्ये दिलेली आहे तर आपण पाहूया. परिषदेने दिलेल्या माहितीनुसार आवेदनपत्र भरणं, परीक्षा शुल्क भरणं किंवा आपली जी शैक्षणिक व्यावसायिक अर्हता आहे, आपली जी एलिजिबिलिटी आहे किंवा या परीक्षेसाठी कोणता अभ्यासक्रम असणार आहेत, कशा प्रश्नपत्रिका असणार आहेत, कसं मूल्यमापन होणार, त्याचा निकाल कसा जाहीर होणार आहे, निकाल कसा जाहीर होणार आहे, या संबंधित सर्व सविस्तर जी माहिती आहे त्याबाबत असलेले शासन निर्णय हे सर्व MAHATET dot in M A H A T E T dot in या संकेतस्थळावर या वेबसाईटवर उपलब्ध असणार आहेत. त्याची तुम्ही काळजीपूर्वक वाचन करू शकता.
अर्ज भरताना परीक्षार्थी जे आहे, जे विद्यार्थी आहेत त्यांनी दहावी, बारावी व शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, त्यानंतर एखाद्याचं असणारं दिव्यांगत्व, राखीव प्रवर्ग असल्यास त्याची जात याबाबतची सर्व माहिती विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरताना मूळ प्रमाणपत्रावरून भरावी, जेणेकरून चुका होणार नाहीत. त्यानंतर स्कॅन केलेला नवीन असलेला अलीकडच्या काळातील रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र आणि स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन फॉर्ममध्ये अपलोड करायचे आहे. ही सर्व कागदपत्र ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला सोबत ठेवायचे आहे, कारण ते तुम्हाला अपलोड करायचे असतात स्कॅन करून. या परीक्षेमध्ये जे प्रविष्ट होऊ इच्छितात ते उमेदवार आपला संपर्क म्हणून ईमेल आणि मोबाईल नंबर देऊ शकतात, जेणेकरून ईमेल पाठवून आणि एस एम एस पाठवून परीक्षा परिषद तुमच्याशी संपर्कात राहणार आहे. विद्यार्थ्यांनी आपला ईमेल I D, भ्रमणध्वनी क्रमांक अचूक द्यायचा आहे, जतन करून ठेवायचा आहे. पेपर एक व पेपर दोन या दोन्ही पेपरसाठी ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा प्रविष्ट व्हायचं आहे त्यांनी प्राथमिक स्तर व उच्च प्राथमिक स्तर असा विकल्प त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरताना निवडायचा आहे. प्रत्येक स्तरासाठी म्हणजेच दोन्ही वेगवेगळ्या स्तरांसाठी वेगवेगळा अर्ज भरण्याची गरज नाहीये. सदर जाहिरातीनुसार उमेदवार जे असतील त्यांना ऑनलाईन अर्ज करता येणार आहे, फक्त ऑफलाईन अर्ज नाही आहे, ऑफलाईन अर्ज भरायचा नाही आहे. आणि त्याचे जे काही शुल्क असणार आहे, जी काही फी असणार आहे ती फक्त online banking, credit card, debit card इत्यादीद्वारे भरण्यात येणार आहे. चलन या ठिकाणी तुम्हाला भरता येणार नाही. ज्यावेळेस तुमचं शुल्क भरणा यशस्वी होईल किंवा ज्यावेळेस तुमची फी त्या ठिकाणी पाठवण्यात येईल त्यानंतर तुमचं जे आवेदनपत्र आहे ते अंतिम करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी परीक्षा परिषदेने दिलेली आहे. महत्त्वाचे म्हणजे ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणत्याही कागदपत्रांच्या प्रती जोडायची गरज नाहीये. कोणतंही कागदपत्र तुमचं जोडायचं नाहीये किंवा कुठेही ऑफलाईन पद्धतीने गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करायची गरज नाही. आता सध्या तरी तुमचं जे मूळ प्रमाणपत्र आहे त्याच्या अधीन राहून उमेदवारांना परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला गेलेला आहे आणि ज्यावेळेस निकाल घोषित केला जाईल त्यावेळेस तुमची कागदपत्र पडताळणी करून तुम्हाला तुमचा निकाल देण्यात येणार आहे, वितरित करण्यात येणार आहे. एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरायचे नाही आहेत आणि जर भरल्यास त्यातलं जे अंतिम भरलेलं आवेदनपत्र आहे तेच ग्राह्य धरण्यात येईल. आणि त्याआधी जर तुम्ही एखाद्या आवेदनपत्राचं फॉर्मची फी भरलेली असेल तर ती परत केली जाणार नाही.
तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही ते फक्त इंग्रजी भाषेतच भरायचं आहे. या व्यतिरिक्त कोणतीही भाषा तुम्ही वापरायची नाही. इंग्रजी भाषेमध्येच तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. मला काही जर मदत हवी असेल तर परिषदेचा हेल्पलाईन नंबर या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर वेळसुद्धा त्यांनी डिफाईन केलेली आहे की तुम्ही कधीही फोन करू शकता. सकाळी दहा ते सायंकाळी सहापर्यंत तुम्ही या क्रमांकांवरती, हे तीन क्रमांक या ठिकाणी दिलेले आहेत, नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस सव्वीस एक्क्याऐंशी, नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस सव्वीस ब्याऐंशी आणि नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस सव्वीस त्र्याऐंशी या तिन्ही नंबरवरती तुम्ही सकाळी दहा ते सहापर्यंत संपर्क करू शकता. त्याचबरोबर महा टी ई टी डॉट in या संकेतस्थळावरती भेट देऊन तुम्ही अतिरिक्त माहिती घेऊ शकता.